उद्या 3 तारखेला राजस्थानी प्रीमियर लीग सुरू, आमदार यड्रावकर यांची प्रमुख उपस्थिती. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील अखिल भारतीय मारवाडी युवा मंच अंतर्गत मारवाडी युवा मंच जयसिंगपूर आयोजित राजस्थानी प्रीमियर लीगचं उद्घाटन माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत होत आहे. हे राजस्थानी प्रीमियर लीग सायंकाळी 4 वाजता अयोध्या मालू नगरीमध्ये सुरू होते आहे. या स्पर्धा सलग 3 दिवस चालणार आहेत. 5 जानेवारीला सांगता होईल. जयसिंगपूरच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या अध्यक्षतेखाली हा उद्घाटन सोहळा होणार आहे. जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंखे यांच्यासह जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके उपस्थित राहणार आहेत. सोबत माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष दीपकजी बियाणी आणि जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ जयसिंगपूरचे अध्यक्ष भरतजी भगरेचा हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत गायत्री विप्रो सेवा मंडळ जयसिंगपूरचे अध्यक्ष कैलास कुमारजी ओरा आणि वर्धमान स्थानक श्रावक संघ जयसिंगपूरचे अध्यक्ष आनंदजी वेदमुता हे उपस्थित राहणार आहेत. राजस्थानी प्रीमियर लीगचे यंदाचे 13वं वर्ष आहे. हे संघ आयोजित करणारे या शहरातीलच प्रायोजक आहेत. यंदाही या स्पर्धेचं नेटकं नियोजन करण्यात आलं आहे. याचे मुख्य प्रायोजक संजय घोडावत आहेत. त्यांच्यासोबत सुमेरमलजी बाफना आणि मेघराजजी बलदवा हे आहेत. Anvestion Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.
मारवाडी युवा मंच जयसिंगपूर आयोजित राजस्थानी प्रीमियर लीग 2025 हाफ पिच क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन सोहळा शुक्रवारी 3 जानेवारी दुपारी 4 वाजता अयोध्या मालू क्रीडानगरी येथे संपन्न होणार आहे. सदरची स्पर्धा 3, 4, 5 जानेवारी रोजी होणार आहेत. ह्या उद्घाटन समारोहाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री राजेंद्रजी पाटील यड्रावकर आहेत व माननीय सौ टीनाजी गवळी, मुख्याधिकारी, जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. या उद्घाटन समारोहाच्या प्रमुख अतिथी म्हणून श्री पाहुणे माननीय श्री संजयजी पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष, जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर, माननीय डॉक्टर रोहिणीजी सोळंकी मॅडम, उपविभाग पोलीस अधिकारी, जयसिंगपूर विभाग जयसिंगपूर, माननीय श्री सत्यवानजी साहेब हाके, PI Jaysingpur, Shri Bahadurji Bardiya, अध्यक्ष, श्री जैन श्वेतांबर तेरापंथी सभा ट्रस्ट जयसिंगपूर, श्री दीपकजी बियानी, अध्यक्ष, श्री माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर, श्री भरतजी बागरेचा, अध्यक्ष, श्री जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघ जयसिंगपूर, श्री कैलासजी बोरा, अध्यक्ष, श्री गायत्री विप्र सेवा मंडळ जयसिंगपूर आणि श्री आनंदजी बेदमुथा, अध्यक्ष, श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ जयसिंगपूर. या RPL 2025चे आमचे मुख्य आयोजक, मुख्य प्रायोजक माननीय श्री संजयजी घोडावत, माननीय श्री सुमेरमलजी संदीपजी बाफना, माननीय श्री मेघराजी प्रवीणजी बलदवा आहेत व स्पर्धेचे सहप्रायोजक श्री विनोदजी घोडावत, श्री डॉक्टर प्रवीणजी जैन, श्री कन्हैयालालजी श्रीकांतजी बलदवा, श्री रमेशजी राजेंद्रजी चौधरी व Buldhana Urban Cooperative Credit Society Buldhana आहेत. श्री बाबूलालजी राजेंद्रजी मालू यांनी अयोध्या मालू क्रीडा नगरी येथे हे क्रिकेट सामने आयोजित करण्यास आम्हाला विशेष सहकार्य केलेलं आहे. सर्वात पहिला RPL 2025चं जेव्हा नियोजन केलं होतं, लगेच आपण सगळ्या व्हॉट्सॲपमार्फत आपण सगळ्या पोरांकडे निरोप पोचवला होता की बाबा या या तारखेला आपलं RPL 2025 स्पर्धा होणार आहेत आणि या या अमुक तारखेला आपले प्लेयर रजिस्ट्रेशन यंदा ऑनलाईन आपण केलेलं होतं, तर ह्या तारखेपासून होणार आहे. आणि आम्हा सर्वांना फार आनंद होत आहे की जेव्हा मी हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन ऑन केलं, 5 तासात 100 खेळाडूंनी ऑनलाईन त्याचे रजिस्ट्रेशन फॉर्म करून ती सीमा आपली समाप्त केलेली होती. म्हणजे खेळाडूंचा दरवर्षी जे उत्साह आहे क्रिकेटविषयी आणि आपल्या IPLविषयी, हे वर्षानुवर्ष वाढतच चाललेलं आहे. आणि ऑक्शन झाल्यानंतर आम्ही सर्व कमिटी मेंबर्स आपापल्या कामाला लागलेले आहे आणि ग्राउंडचंही मला वाटते 95% कामही पूर्ण झालेलं आहे. पिच ही रेडी आहे आणि उद्या आपण गॅलरी, लाईट आणि हे सगळं आपलं काम आता बस शेवटच्या क्षणालाच आलेलं आहे.
RPL महोत्सव असतो आमचा, तर हा this is 13th version, म्हणजे हे 13वं पुष्प आम्ही घेऊन आलेलो आहोत. या क्रीडेमध्ये, क्रीडानगरीमध्ये संपूर्ण समाज अतिशय आनंदाने 3 दिवस कुठलाही एकमेकांच्याबद्दल द्वेषभाव किंवा असं न ठेवता अतिशय आनंदानं सर्व परिवार येथं येऊन या सामन्यांचं आनंद घेत आहे. तर उत्तरोत्तर या सामन्यांची लेवल जी आहे ती आम्ही वाढवत जात आहे. आणि या सामन्यामध्ये फक्त आमचा समाजच नव्हे तर संपूर्ण जयसिंगपूर नगरीतल्या बऱ्याच लोकांचा आम्हाला याचा सहयोग लाभत असतो. हा सहयोग, ह्या सहयोगाविना आम्ही हे सामने परिपूर्ण करू शकत नसतो. तर स्पॉन्सर्स आहेत म्हणा किंवा आमची कमिटी जी काम करते याच्या मागं, त्याचबरोबर आमचे खेळाडू स्पर्धक जे आहेत आणि त्याचबरोबर आम्हाला लाईटचे नियोजन करून देणारे लोक आहेत किंवा ग्राउंडचं नियोजन करून देणारे लोक आहेत, तसंच स्टेडियमचं नियोजन करून देणारे लोक आहेत, पत्रकार बंधू असू देत किंवा बाहेरच्या ह्याच्यात छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये लागणारे अनेक लोक आहेत. या सर्वांचं आम्ही आभार मानतो, कारण याशिवाय ह्या स्पर्धा अशा मोठ्या स्वरूपात नियोजन करणं म्हणजे शक्यच नसतं. तर यांचा मनस्वी आभार आणि 13व्या पुष्पाचं नियोजन हे परत एकदा चांगल्या पद्धतीनं व्हावं अशी अपेक्षा ठेवत धन्यवाद.